वसईच्या नायगावमध्ये एका स्कुल बसने दोन मुलींना चिरडल्याची घटना घडली आहे. घटनेचा संपूर्ण थरार cctv कॅमेऱ्यात कैद झालाय. नायगावमधील अमोलनगर परिसरात काल दुपारी 2च्या सुमारास दोन लहान मुली रस्ता ओलांडत होत्या. त्या दरम्यान वसईच्या सेंट अगस्तिन स्कूल बसने समोरून येऊन मुलींना उडवलं आहे. लहानग्या दोन्ही मुली बसच्या समोरील चाकाखाली आल्याने गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांना vasai पश्चिमेच्या कार्डिनल हॉस्पिटलमध्ये दाखल केले असून यात 5 वर्षाच्या मुलीची प्रकृती चिंताजनक आहे. तिच्यावर सध्या ऑपरेशन सुरू आहे. महिरा अन्सारी वय वर्ष 5 आणि गुलशन अन्सारी वय वर्ष 2 अशी मुलींची नावे आहेत. बस ड्रायव्हरला समोरच्या मुलींचा अंदाज न आल्याने ही घटना घडली आहे असे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. जर आपण cctv दृश्यात पाहिलं तर अपघात इतका भीषण होता की बसचं समोरील चाक चक्क मुलींच्या अंगावरून गेला आहे. पालकांनी आपल्या मुलांना रस्त्यावर एकटं सोडू नये असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.